तर अकोला जिल्ह्यातही जोरदार पाऊस, काटेपूर्णा प्रकल्पाचे दहा दरवाजे साठ सेंटीमीटरने उघडले. नदीकाठच्या गावातील नागरिकांना अकोला प्रशासनाने दिला सतर्कतेचा इशारा. अकोला जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला असून त्यामुळे जिल्ह्यातील दोन प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पाचे सर्व दहा दरवाजे साठ सेंटीमीटरने उघडण्यात आले असून एकूण चारशे ऐंशी क्युसेक्स प्रतिसेकंद इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडला जात आहे. पारस औष्णिक विद्युत केंद्रासाठी बनवलेल्या बाळापुरातील मन नदीवरील प्रकल्पाचेही दहा दरवाजे उघडले आहे. त्यामुळे बाळापूर शहराकडे जाणाऱ्या मन नदीवरील चार ते पाच फूट पाणी असल्याने संपर्क तुटला आहे. मन नदीवरील असलेल्या पुलांचे कठडेही वाहून गेले आहे. पातूर तालुक्यातील झरंडी गावाला पाण्याने वेढा घातल्याने गावाशी संपर्क तुटला आहे. बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, पातूर, बाळापूर तालुक्यातील अशीच परिस्थिती असून नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावध राहावे तसेच नदीपात्र ओलांडू नये अशा सूचना अकोला प्रशासनाने दिल्या आहेत. Bureau report, G K news, Akola. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.